नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळे कसे आहात? आज आपण नवरात्रीच्या एका खास विधीबद्दल बोलणार आहोत, घटस्थापना. तुम्हाला माहितीच असेल, घटस्थापना म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीची स्थापना करण्याची प्रथा. यात आपण एक मातीचा घडा म्हणजेच कलश घेतो, तो स्वच्छ पाण्याने भरतो आणि त्यावर देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवतो. का विचाराल तर घडा हा शुद्धतेचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. त्यात भरलेले पाणी हे देवीच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. हा घटस्थापनेचा विधी सकाळच्या शुभ मुहूर्तावर केला जातो. यावेळी देवीचे मंत्र म्हटले जातात. घटस्थापनेनंतर या घडाच्या चारही बाजूनी आंब्याची पाने आणि नारळ ठेवला जातो. घडावर लाल रंगाचे वस्त्र बांधले जाते आणि त्यावर देवीचे चित्र लावले जाते. या घडाच्या समोर 9 दिवस अखंड दिवा लावून ठेवला जातो आणि दररोज देवीची पूजा केली जाते. घटस्थापना ही नवरात्रोत्सवाची सुरुवात असते. असे मानले जाते की या घटस्थापनेने देवीची शक्ती आपल्या घरात, मनात आणि जीवनात येते. तर मित्रांनो, यंदाच्या नवरात्रीत तुम्हीही तुमच्या घरी घटस्थापना करा आणि देवीची कृपा मिळवा. जय माता दी.